नमस्कार मंडळी, आज आपण palakvaran करणार आहोत. दररोज दररोज तेच चवीचं वरण खाऊन कंटाळा जर आला असेल ना, तर तुम्ही या पद्धतीचं palakvaran नक्कीच करून बघा, अगदी छान लागेल. आणि मी काय केलं आहे, स्वयंपाकाचा कंटाळा आला तर फक्त राईस लावला आहे आणि palakvaran केलं आहे गरमागरम. त्यासोबत थोडेसे पापडसुद्धा तळलेत आणि छान जेवायला घेतले. तर अगदी सोपं आणि पटकन होणारं palakvaran कसं करायचं आपण ते बघणार आहोत. इथे मी पालकाची एक जोडी घेतली. तर आपण इथे पालक जे आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि नंतर कापून घेतलेला आहे. तर जास्त बारीक नाही कापायचा आपल्याला, आबडधोबडच कापायचा आहे, पण व्यवस्थित आपल्याला तो कापून घ्यायचा आहे. आणि पालक म्हणजे काय होतं, मुलं पालक खायचं म्हटलं खूप कंटाळा करते, वास येतोय, थोडंसं नको वाटतंय त्यांना. तर अगदी अशा पद्धतीचं तुम्ही palakvaran किंवा काही केलं ना तर आवडीने खातील. तर आता मी काय केलं आहे, कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपले एक वाटी डाळ घेतलेली आहे. मी तूर डाळ घ्यायची आहे आपल्याला एक वाटी, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे तिला. धुवून घेतल्यानंतर आपण पालक चिरून घेतलेला होता तो घालायचा आहे. तर पूर्ण पालकाची भाजी मी त्यामध्ये एक जोडी घातलेली आहे. एक वाटी डाळीला एक जोडी घालायची आहे. आणि आपल्याला यामध्ये काय करायचं, पाणी घालायचं चांगलं 2 ग्लास. तर इथे मी 2 ग्लास पूर्ण पाणी घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला खालची डाळ जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे खाली चिटकू नाही द्यायची कुकरला. तर आता मी काय केलं, 1 चमचा हरभऱ्याची डाळ 1 तास झाले भिजत घातलेली होती. ते तुम्हाला भिजत घालायची आहे अगोदर. तुम्ही म्हणाल 1 चमचाच का घातली, पण त्याने चव खूप छान येते. आपल्याला पूर्ण हरभऱ्याच्या डाळीत नाही करायची, पण त्याने चव काय होते डाळीला, तूर डाळीला जी आहे ती अगदी छान येते, म्हणून 1 चमचा आपण भिजलेली हरभरा डाळ घालतो त्यामध्ये. तर इथे पालक डाळ जी आहे शिजून झालेली आहे. रईच्या साह्याने आपल्याला घोटून घ्यायची, मस्त मऊसूद झालेली आहे, म्हणजे छान शिजलेली आहे. तर आपण जो पालक कापून घेतलेला तो आबडधोबड कापल्यामुळे काय झालं, अगदी म्हणजे एकदम बारीक दिसत नाही आहे, म्हणजे नुसतं हिरवंगार वरण दिसत नाही आहे, छान दिसते दिसायलासुद्धा. तर आता काय केलं, मी इथे कढई घेतली, कढईमध्ये चांगलं 2 चमचे तेल घातलं आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्यात मी. त्या तळून झाल्या की त्यात घालायचे आपल्याला लसण पाकळ्या 8 ते 10, त्याचे काप करून घेतलेत मी. त्याने काय होतं, चव भाजीला खूप छान येते, कुठून नाही टाकायचं आहे. अशा पद्धतीने जर बारीक करून टाकला ना, त्याची चव जी फोडणीला घातल्यानंतर भाजीमध्ये येते ना ती छान येते. तर हे थोडंसं ब्राऊन झालं की लगेचच त्यामध्ये घालायचं आपल्याला 1 कांदा. तर मी मोठा कांदा घेतला आहे, मीडियम असतील तर 2 कांदे. तर लसण आपण अगोदरच थोडासा फ्राय करून घेतला होता आणि नंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे. प्रोसिजर करताना काय करायचं आहे, लसण जो आहे तो तळताना अगोदर मिरची आणि लसण थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपला चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, म्हणजे चांगला पारदर्शक दिसेपर्यंत आपल्याला फ्राय करून, ब्राऊन नाही करायचा आहे, पारदर्शक दिसेपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. त्या स्टेजवरती काय करायचं आहे, आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. मीडियम आकाराचा म्हणजे थोडासा मोठा होता तो घातला आहे मी, तर तो टोमॅटो घालायचा आहे, तोसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा ज्यावेळेस आपण फ्राय करतो त्यावेळेस गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कांदा आपल्याला पारदर्शक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, कांदा एकदम लाल आपल्याला करून घ्यायचा नाही, त्याने भाजीला चव खूप छान येते. या थोड्या थोड्या टिप्स आहेत ना, त्या खूप छान असतात.
तर आता आपण टोमॅटो थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्यात हिंग घातला आहे अर्धा चमचा आणि हळदसुद्धा घालून घेतली आपण अर्धा चमचा. थोडंसं फ्राय करून झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चांगले 2 चमचे लाल मिर्च पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा सांबार मसाला घालायचा. तुमच्याकडे असेल तर सांबार मसाला नक्कीच घाला पालक वरणामध्ये, मुलं खरंच खूप आवडीने खातील. तर 1 चमचा घातला आहे आपण सांबार मसाला आणि व्यवस्थित आपल्याला मसाल्याचा जोपर्यंत फ्लेवर किचनमध्ये येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं 1 मिनटं. त्यात घालायचं नंतर कोथिंबीर घालायचं, थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. मसाल्याचं जे टेक्स्चर आहे ते अगदी स्मूथ होतं आहे आणि पालक वरणाला जे आहे ना ते जाणवत नाही आतमध्ये. थोडंसं शिजू द्यायचं याला, तेल सुटेपर्यंत आपण याला शिजू देतो आणि छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे असं म्हटलं तरीही चालेल. आणि घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये आता palakvaran म्हणजे टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जास्त उकळी जर आणली नाही ना टेक्स्चर असंच असंच राहील. तुम्हाला जर वाटलं की पालक वरणाचा रंग बदलला नाही पाहिजे तर गॅसवर म्हणजे पातेल्यावरती झाकण न ठेवता आपल्याला थोडीशी उकळी आणून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं पालक वरणाचा रंग जाणार नाही. तर येथे व्यवस्थित आपलं palakvaran जे आहे ते व्यवस्थित फोडणी घालून झालं आहे. तर आता काय करायचं, मी त्यामध्ये अर्धा ग्लास वरतून पाणी घातलं आहे. तुमच्या पातळनुसार तुम्ही पातळ तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ अगदी व्यवस्थित घालून घेतलं आहे आपण, म्हणजे टाकून घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याची उकळी होऊ द्यायची, म्हणजे गॅस फुल केला तरी चालेल पण बाहेर उतू नाही आलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता palakvaran आपलं रेडी झालेलं आहे, म्हणजे खायला खूप छान लागेल आणि आहे ना कमी साहित्यात पण खूप अगदी व्यवस्थितपणे जर केलं ना तर काही काही टिप्स फॉलो केल्या की फोडणीसुद्धा तुमची छान बसते. नाहीतर आपण काय म्हणतो, अरे मी ते सगळंच घातले पण तसं वरण झालं नाही, मला आवडलं नाही. तुम्हाला कांदासुद्धा फ्राय करताना मी सांगितलं आहे, लसूणसुद्धा कुठल्या पद्धतीचा टाकायचा ते सुद्धा तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही जर वरण केलं तर नक्कीच तुमचं वरण अशा पद्धतीचं होईल. तर अगदी गरमागरम भात घेतला आहे, म्हणजे राईस घेतला आहे मी आणि गरमागरम वरण घेतलं आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा, आजच बघा. कंटाळा आला असेल ना तर अगदीच palakvaran आणि राईस करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीचं palakvaran. आणि तुम्हाला करायलाही खूप वेळ लागत नाही, कमी साहित्य तुमच्या किचनमध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्याच याच्यात आपलं palakvaran करता येतं. जर आज तुम्हाला खरंच नक्कीच कंटाळा आला असेल तर आज नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.